नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण रामनवमी निमित्त मराठी शुभेच्छा संदेश पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दशरथ नंदन रामदया सागर राम सत्यधर्मपरायणम राम. रामनवमीच्या मंगलमय शुभेच्छा. दुर्जनांचा नाश करून कुशल प्रशासनाचा आदर्श प्रस्थापित करणारे मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र यांना वंदन. श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी गंतयुक्त तरीही वात उष्ण हे किती दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला राम जन्मला ग सखे राम जन्मला. श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. नेक्स्ट पाहूया. वाईटाचा त्याग कर सत्याची कास धर. वाईटाचा त्याग कर सत्याची कास धर. अरे मानवा जरा प्रभू रामांच्या विचारांची कास धर. प्रभू रामांच्या विचारांची कास धर. श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. मुकुट शिरावर कटी पितांबर वीरवेश तो श्याम मनोहर सवे जानकी सेवा तत्पर मेघाश्याम हे श्रीरामा. रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण रामनवमीनिमित्त काही शुभेच्छा संदेश पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.